नमस्कार, मी ॲडव्होकेट शेखर रासवळकर, आपले माझ्या यूट्यूब या Vidhikakshaमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या भारतीय लोकशाहीचे एकंदर तीन महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत, आपण ज्याला पिलर म्हणतो. एक आहे विधिमंडळ, दुसरा आहे कार्यपालिका आणि तिसरा आहे न्यायपालिका. या तीन आधारस्तंभामध्ये न्यायपालिका हा जो स्तंभ आहे, हा जो खांब आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण हा जर जो कोलॅप्स झाला तर संपूर्ण लोकशाही ही धोक्यात येईल असं वाटायला लागतं. आपली भारतीय न्यायव्यवस्था ही अत्यंत मजबूत आहे, सक्षम आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु काही अप्रिय अशा घटना घडतात की त्यावेळेस असं वाटायला लागतं की न्यायपालिका जिवंत आहे किंवा नाही. या संबंधीची एक घटना सर्वोच्च न्यायालयामध्ये झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने वेसू पोलीस स्टेशनचे, म्हणजे वेसू हे गुजरातमध्ये येतं, वेसू पोलीस स्टेशनचे निरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि सुरत न्यायालयाचे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांना दिनांक 2/9/24 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या हुकमाचा अवमान केल्याप्रकरणी त्यांना दोषी ठरवलं असून त्यांना शिक्षा भोगण्यासाठी स्वतः वैयक्तिकरित्या हजर राहण्यासाठी त्यांना 2/9/24 रोजी हजर राहण्यासंबंधीचं फरमान त्यांना ऑर्डर केलेली आहे. आता हा घटनाक्रम काय आहे? आज तारीख आहे 8, 7 तारखेला सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश पारित केला. ही घटना अशी आहे की अर्जदाराने गुजरात हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज केला होता आणि तो गुजरात हायकोर्टाने तो त्याचा अटकपूर्व जामीन नामंजूर केला, फेटाळला. त्या निर्णयाविरुद्ध नाराज होऊन त्याने त्या अर्जदाराने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन मंजूर केला. परंतु अंतरिम जामीन मंजूर करताना त्याचे सर्व पेपर्स काळजीपूर्वक तपासले, त्याचं म्हणणं ऐकलं आणि त्याला 8/12/23 रोजी इंटरिम जामीन, म्हणजे तुर्तातुर्त म्हणतो आपण त्याला, तो जामीन त्याला मंजूर केला आणि त्याला सांगितलं की तू खाली जो गुन्हा तुझ्याविरुद्ध झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये जाऊन तू तपासणी अधिकाऱ्याला सहकार्य करायचं. हा आदेश पारित केल्यानंतर ते जे वेसू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी त्या अर्जदाराला असं सांगितलं की बाबा तू 12/12/23 रोजी सुरतचे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी याच्यासमोर तू हजर राहा.
त्याप्रमाणे तो हजर झाला आणि हजर झाल्यानंतर त्या संबंधित पोलीस निरीक्षकाने, इन्स्पेक्टरने त्याच्यामध्ये PCRची मागणी केली आणि त्याला संबंधित न्यायाधीश, अतिरिक्त मुख्य न्यायाधीश यांनी त्याला 4 दिवसाचा PCR मंजूर केला. PCR मंजूर केल्यानंतर त्याला पोलिसांनी कस्टडीमध्ये घेऊन त्याला दमदाटी केली आणि मारहाण केली असा त्याचा आरोप होता. आणि ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाच्या ही गोष्ट लक्षात येते तेव्हा त्यांनी त्याची गंभीर दखल घेतली आणि मग त्यांनी जेव्हा त्यांना कळतं की आपला आदेश हा धाब्यावर बसवलेला आहे, आपली ऑर्डर फ्लोटिंग केलेली आहे, तेव्हा सुप्रीम कोर्ट संतापतं आणि ताबडतोब ते सुरतचे गृह विभागाचे अतिरिक्त सचिव, पुन्हा पोलीस कमिशनर, DSP यांना कोर्टाच्या हुकमाच्या अवमान प्रकरणी नोटीस काढतात आणि नोटीस काढून सांगतात की तुम्ही वासू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि सुरत न्यायालयाचे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांना माझ्यासमोर तुम्ही हजर करा. त्याप्रमाणे हजर केल्यानंतर हे सगळेजण हजर होतात तिथे. हजर केल्यानंतर सुप्रीम कोर्ट त्याची सुनावणी घेतो आणि सुनावणी घेतल्यानंतर कोर्टाच्या लक्षात येतं की वेसू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि सुरत न्यायालयाचे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांना माहिती आहे, knowing the fact that there was a order of interim bail, in spite of this they are flouted the order. जेव्हा त्यांच्या लक्षात येतं मग ते म्हणतात की याला माफी नाही. मग त्यांनी त्यांना 2/9/24 रोजी जी काय शिक्षा आहे ती शिक्षा भोगण्यासाठी त्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये हजर राहण्याबाबत फरमावलेलं आहे. मित्रांनो, जर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं जर उल्लंघन होत असेल तर सर्वसामान्यांनी करायचं काय हा मोठा प्रश्न उभा राहतो. मी म्हणत नाही, आपली न्यायव्यवस्था अजूनही खूप चांगली आहे, परंतु अशा प्रकारच्या ऑर्डर होत असतील आणि पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करून बेकायदेशीररित्या हातात घालून अशा प्रकारचे आदेश पारित करत असतील तर त्याला माफी ही निश्चित नाही. मित्रांनो, तुर्तास तिथेच थांबतो. आपल्याला माझा हा जो व्हिडिओ आवडला आपण लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.